नमस्कार मंडळी, गावाकडचं शेतकरी जीवन यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर आज छान अशी बाप्पापासून सुरुवात केली. सर्वप्रथम आज कोजागिरी पौर्णिमेच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज पौर्णिमा असल्यामुळे देवाला आता पौर्णिमा झाल्याच्यानंतर देवपूजा करत नाहीत, त्यामुळे आज पौर्णिमा छान अशी सगळी क्लिनिंग केली देवाची. हे बघा, मस्त असं सगळं देव घासून वगैरे घेतलेत, पाणी वगैरे सगळं बदललं देवाचं. देवपूजा करून झाली, देवाला नैवेद्य दाखवला आहे. म्हणलं चला व्हिडिओला सुरुवात करावं. आता काम राहिले अजून, कपडे ते धुवायचे राहिले. फराळाचं आज पौर्णिमा दिवशी ज्यांनी नवरात्रात उपवास धरला आहे त्यांना पौर्णिमा धरावंच लागते ही. त्यामुळे शिवमच्या पप्पाला, मला, मम्मीला उपवास आहे. छान असं फराळाचं केलं आहे. हे बघा, बगरीच्या आणि शाबूचे धपाटे बनवलेत, शेंगा भाजल्यात, दही, खिचडी पण बनवली. हे बघा, मस्त असे लाल तिखट टाकून, बटाटा टाकून खिचडी बनवली आणि शेंगदाण्याचं बेसन बनवलं आहे. सगळं चुलीवर बनवलं आहे छान असं. झाकून ठेवते. शिवमच्या पप्पाला आता करायचं फराळ. हे बघा आमची स्वरा. स्वरा, हाय कर, हाय कर बाबा, हाय. आमची स्वरा, स्वराचे छान असे वेण्या बांधल्यात. कशा दिसतात त्या कमेंटमध्ये सांगा. पप्पाच्या पाया पड बाबू. स्वरा, पप्पाच्या पाया पड. जे बाप्पा कर, करा जे बाप्पा, जे बाप्पा कर, जे बाप्पा कर ना, जे बाप्पा. नाही, ते शेंगा खाते. तर संध्याकाळी मस्त दूध वगैरे बघा, जे बाप्पा करते. बस बास आता, बास बास बाबू, आता उठा उठा. त्याची आजी, स्वराची आजी जोगा मागाय गेल्यात, अजून आल्या नाही. तर पावसाचं वातावरण झालं आहे, थोडं आबाळ आबाळ येते. काल होता पाऊस हिरबळ. छान असं झाडाला आमच्या फुलं आलेत बघा, जास्वंदी झाडाला. चला, बोलते तुमच्याशी.
तर आज कोजागिरी पौर्णिमा आहे. इथं चूल मांडली, चूल इथं खाली काऊन मांडली, चंद्र दिसत नाही ना, त्याच्यामुळं इथं मांडली. टेरेसवर जागा आहे, पण स्वरा खाली झोपली, वरती येऊन खाली यायला वेळ लागून रडन, त्याच्यामुळं इथंच खाली पेटवली दारात. तर छान असं दूध उकळणार आहे आता. म्हणलं आता 10 वाजले आता, तोपर्यंत सगळं काम भांडे ते होऊस तर चूल हे होईल पेटन. आता घरी कोणीच नाही, मी शिवांच्या पप्पाच घरी, त्याच्यामुळं मग थोडंसं दूध उकळ. पातेल्याला माती लावून घेतली, चूल छान अशी पिटली. तर म्हणता की एवढीचं पातेलं कशाला, पण आम्ही दोघंच आहेत प्यायला. मम्मी आणि दादा इथं नाही, तर मम्मी गेल्यात गावाला, त्याच्यामुळं काय थोडंच दूध उकळा. इथं कोणी आम्ही शेजारी वस्ती लांब असल्यामुळे कोणी येत नाही, आणि दोघापुरतंच हे करणार. आमच्या घरचं गाईचं दूध आहे. पातेलं मांडून घेतलं, दूध ओतून घेतलं. बसते पातेलं, मांडायची गरज नाही. दूध उकळून घेतलंय. घ्यायचं अजून शिवण झोपा का बस?
लय झालं. लय झालं, बस झालं एवढंच.
थोडं घ्यायचं का?
नको, लय झालं एवढंच बस. पूर्ण पुन्हा संपणार नाही आपल्या दोघांना.
चालतंय, आता मी भांडे ते घासते तेव्हा तुम्ही लक्ष द्या. मला भांडे घासायचे, भांडे ठेवले तिथं. भांडे पण मी बाहेर आणलं तिथं घासायला. घर वगैरे सगळं आवरून झालं, किचन ते. त्या दुधात टाकावं आपल्याला अजून लगेच आटणार आहे. शिवनच्या पप्पाला बसवलं आहे दुधाला हलवायला, दूध वरती जायला लागलं. बसले नाही आपलं काय अजून. अचानक तुम्ही म्हणला तुम्हाला नव्हतं जायचं बाहेर कुठं, चला, दूध पिलेलं चांगलं असतं आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होती. पहिले लोक तर म्हणायचे, चंद्र जर तर दिसला तर दूध प्यायल्यावर कोणत्या प्रकारचे रोग होत नाहीत, काय असतं पहिल्या लोकांचं म्हणणं होतं. त्यानुसार आपण चालायचं आहे. 12 वाजता असं आपण 11, 11:30 वाजता झोपायला एक तासाने काय होत होतं, तर जमन तसं करायचं. चला, तुम्हाला पण दाखवते.
काय करते आज ती?
काय नाही, तर टाकायला ड्रायफ्रूट कट करते.
काय काय टाकायच्यात?
आता घरात फक्त काजू, बदाम आणि इलायची एवढंच आहे. पिस्ता ते काही नाही, केसर असतं. आता चला, आपलं जेवढं साहित्य तेवढं नियोजन नव्हतं. इथपर्यंत होतं. आता एवढं आटलंय, एक तास झालं. आता किती वाजले?
आज वर्गळ नाही का?
आटलंय दूध. आता 12 वाजून गेले. तर मी चला देवाला निवद दाखवून घेते. देवाला नैवेद्य दाखवला दुधाचा, नंतर आम्ही पिणार आहे. तर मस्त. शिवांश पप्पा घ्या तुम्हाला पण.
घेतोय का लगेच?
धरा. एकदम मस्त लागते. कसं लागतं सोना? एकदम छान. तर चला, अशा प्रकारे झालं आमचं कोजागिरी पौर्णिमा. तुम्ही पण करा. रात्री 12:30 वाजले का. अशा प्रकारे साधी सरळ सोप्या पद्धतीने केली पौर्णिमा. तुम्ही पण करा. तर चला, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.